माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत. निराधारांनो, आधार अपडेट अन बँक खाते आधार संलग्न करून घ्या, अन्यथा पंधराशे रुपये विसरा. राज्य शासनाने काढला आदेश, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या सूचना. लोकमत न्यूज नेटवर्क, बीड. राज्य शासनाकडून निराधारांसाठीच्या विविध योजनांच्या माध्यमातून महिना काही अनुदान अदा केले जाते. हे अनुदान लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबाधित संबंधितांच्या खात्यावर जमा केले जाते. परंतु आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटीद्वारे करण्यात येणार आहे. नियमित अनुदान मिळवण्यासाठी निराधारांचे आधार अपडेट व बँक खाते आधार संलग्न असणे आवश्यक आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटीद्वारे करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने सदरील दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांची विहित विवरणपत्रात माहिती भरून डीबीटी पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयांना वेळोवेळी सूचना देण्यात आलेल्या आहेत. परंतु राज्यस्तरावरून वारंवार निर्देश देऊनही योजनेतील लाभार्थ्यांची माहिती डीबीटी पोर्टलवर भरण्याचे काम क्षेत्रीय कार्यालयाकडून अत्यंत संथगतीने सुरू आहे. दरम्यान मुख्य सचिवांनी वैयक्तिक लाभार्थ्यांच्या सर्व योजनांचा लाभ डीबीटीमार्फत थेट खात्यात जमा करण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. जिल्हा स्तरावरून डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड आधार वैध व आधार अवैध झालेल्या लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलमार्फत देणार येण देण्यात येणार आहे. तसेच विम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत करून दिली जाणार आहे. त्यानंतर डीबीटीद्वारे अर्थसहाय्य जमा केले जाणार आहे. तर फेब्रुवारीपासून अनुदान बंद. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निव निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनातील लाभार्थ्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासूनचे अर्थसहाय्य केवळ डीबीटी पोर्टलवरून आधार वैध असणाऱ्या लाभार्थ्यांनाच दिले जाणार आहे. उर्वरित आधा आधार अवैध असणाऱ्या म्हणजेच बँक खाते आधार संलग्न नसलेल्या लाभार्थ्यांना तसेच आधार अपडेट नसलेल्या लाभार्थ्यांना फेब्रुवारीपासून अनुदान बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे डीबीटी पोर्टलवर लाभार्थ्यांची नोंदणी करण्याच्या सूचना सचिव विजय वाघमारे यांनी दिल्या आहेत.
अशी करून घ्यावी प्रक्रिया. श्रावण बाळ, संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना, दिव्यांग वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी डी बी टी प्रणालीद्वारे अर्थसहाय्य प्राप्त करण्यासाठी आपले आधार अद्ययावत अपडेट आहे की नाही याची खात्री करावी. आधार अद्ययावत नसल्यास ते आधार केंद्रामध्ये जाऊन अद्ययावत करून घ्यावे. त्यानंतर लाभार्थी यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न आहे की नाही याची पडताळणी करावी. बँक खाते आधार संलग्न नसल्यास बँक बँकेत जाऊन आधार सीडिंग करून घ्यावे. त्यानंतर लाभार्थ्यांनी त्यांचे आधार कार्ड व बँक पासबुक हे तहसील कार्यालयातील संजय गांधी शाखेत जमा करावे. पुढे तहसील कार्यालयाच्या वतीने डी बी टी पोर्टलवर लाभार्थ्यांची माहिती भरली जाईल. दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजीचा लोकमत पेपरची बातमी आहे. Hello Beed, page number one, Jan seven two thousand twenty five, powered by Irlego dot com. धन्यवाद.